करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, गरजेपुरती जवळ येणारी माणसं आपण ओळखली पाहिजेत. जेव्हा जेव्हा गरज असते तेव्हा माणसं आपल्याला बोलवतात आणि गरज संपली की तीच लोकं आपल्याला बाहेर काढतात. आता ओळखायचं तरी कसं? ज्या वेळेला आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं, अश्रू येतात, तेव्हाच कळतं हे आनंदाचे आहेत की दुःखाचे आहेत. अहो, आपली जवळची व्यक्ती, जवळचे नातेवाईक, शेजारी लोक जेव्हा गरज असतात तेव्हा प्रत्यक्षपणे गोड बोलून आपल्याला बघा ते कार्य करून घेत असतात. परंतु ज्या वेळेला आपल्याला गरज असते किंवा त्यांचं काम झालं की ते प्रत्यक्षपणे बोलायचे बंद होतात. मग आपल्याला असं वाटतं की आपण कुठेतरी चुकलो का? नाहीये. आपण कोणावर कितीही प्रेम जरी केलं पण त्यांचं मन दुसऱ्यात असेल तर तिथं आपली किंमत शून्य. आपण एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करत असतो. आता आपण विचार करतो, अरे हा माझा मित्र आहे, जीवाभावाचा मित्र आहे. परंतु त्या मित्राच्या मनामध्ये जर तुमची किंमत झिरो असेल, तुम्हाला तो विचारत नसेल, तर आपण जरी कितीही त्याला फोर्स केला तरी तुम्ही शून्यच आहात. कारण त्याच्या मनात दुसरा कोणीतरी तुमच्यापेक्षा चांगला मित्र आहे. बरोबर की नाही? म्हणून विचार करा, चूक नसताना समोरची व्यक्ती जर आपल्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असेल तर आपण स्वतःहून दूर गेलेलं कधीही चांगलं. आता चूक नसताना समोरची व्यक्ती, आपली चूक आहे का? नाही आहे. मग समोरची व्यक्ती जर आपल्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असेल, आता आपल्याकडून एखादी चूक झाली, तेव्हा न बोलणारी माणसंसुद्धा बघा जाणीवपूर्वक लक्ष देत असतात. आणि आपल्या हातून जर वाईट गोष्ट एखादी घडली तर ते सांगत सुटतात. परंतु एखादं जर चांगलं जर आपल्या बाबतीत घडलं ना तर कोणीही सांगणार नाही. मग अशा माणसांपासून आपण दूर गेलेलंच चांगलं. कारण भाग का दिलेला आहे? प्रत्यक्ष पाहायला गेलं तर परीक्षा ही नेहमी एकांतात असते. परीक्षा ही आपल्याला स्वतःला द्यावी लागते. शालेय शिक्षण आपण घेतलं, शालेय शिक्षणामध्ये आपण परीक्षासुद्धा दिल्या, परंतु आयुष्याची परीक्षा ही स्वतःची स्वतःलाच द्यावी लागते. कारण जन्माला येताना सोबत कोणी आलं का हो? आपण शालेय शिक्षण घेतलं, तिथे परीक्षा होती. परीक्षा असताना मागे पुढे विद्यार्थी होते, बरोबर की नाही? विद्यार्थिनी होते, परंतु आयुष्याचा प्रवास आणि आयुष्याची परीक्षा देत असताना आपल्या मागे पुढे कोणीच नव्हतं, बरोबर की नाही? म्हणून परीक्षा नेहमी एकांतात का द्यायची? मात्र परिणाम सर्वांसमोर येत असतात. आपण कुठे चुकलेलो आहोत, कुठे बरोबर आहोत हे लोक ठरवत असतात. रिझल्ट लोकांकडे असतो, आपण मात्र परीक्षा देणं गरजेचं आहे. म्हणून कोणतेही कार्य करण्या अगोदर त्याच्या परिणामाचा विचार नक्की करा, मग आपल्याला कळेल. परंतु दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. समर्थ म्हणाले, आयुष्यात आपल्यावर जीव ओवाळणारी माणसं खूप कमी असतात. आपण विचार करतो, अरे माझ्या आयुष्यात माणसं कमी का? यांच्या घरात संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर एकावर भार पडलेला असेल तर सर्वजण मदतीला धावून येतात. एखाद्यावर संकट कोसळलं असेल तर सर्वजण मदतीला धावून येतात. परंतु आपल्या घरात प्रत्यक्षपणे जर नातेवाईकांना फोन केला तरी नातेवाईकसुद्धा बिझी असतात. शेजारी पाजाऱ्यांना सांगितलं तर अनेक प्रकारची कारणं देतात. म्हणून त्यांना सहजपणे बघा गमावू नका, कारण आयुष्याची मजा एकटे जगण्यात नसते. आपण विचार करतो, अरे आयुष्य आहे, खूप चांगल्या प्रकारे जीवन जगायचं आहे. एकटेपणाने केव्हा? जेव्हा मन दुःखी असेल. बघा, मन मोकळेपणाने आपण एखाद्या वेळेला एखाद्याशी बोलत असतो तेव्हा आपण आपलं मन हलकं होतं. परंतु आभाळभर नसलं तरी ओंजळ बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. आपण काय विचार करतो, माझ्याकडे सर्व काही येऊ दे, जसं आकाश आहे, जसा आभाळ आहे, परंतु ते आभाळाप्रमाणे जरी मला मिळालं नाही तरी चालेल, माझ्या ओंजळीमध्ये जेवढं काही प्राप्त होईल तेवढं मिळालं तरी सार्थकी आहे. म्हणून लोभ नसावा, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे जोपर्यंत तुमची गरज आहे तोपर्यंत तुम्हाला खूप प्रेमाने जपलं जातं आणि तुमची गरज संपली की तुम्हाला आहे त्या ठिकाणाहून दूर लोटलं जातं. आता विचार करा, आपल्याला माहीत असतं आपल्या या ध्येयाचा भाग चालू आहे, आपल्याला एखाद्याची गरज आहे तर बघा 4 दिवस गरज आहे, 4 दिवस पैकी 3 दिवस इतकं गोड बोलणार, कारण चौथ्या दिवशी आपलं काम पूर्ण होणार आहे हे माहीत असून बघा प्रत्यक्षपणे 3 दिवस गोड बोलणार आणि चौथ्या दिवशी काम संपलं रे संपलं की त्याच्याशी बोलणंच बंद. त्या व्यक्तीला दूर लोटलं जातं, परंतु त्याच व्यक्तीमुळे, त्याच मनुष्यामुळे आपलं काम झालेलं आहे हे आपल्याला माहीत असूनसुद्धा आपण त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष केलं जातं. जे स्वतःहून कॉल किंवा मेसेज करतात अशा व्यक्तींना आपण जपलं पाहिजे. कारण लोक आजकाल बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो ना, शोधून सुद्धा सापडत नाही. आपल्याला समोरची व्यक्ती आपल्याला फोन करून बोलावते, मेसेज करते, बरोबर की नाही? समोरची व्यक्ती आपल्याला विचारते, याचं महत्त्व म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये आपली किंमत वाढलेली. परंतु आपण काय विचार करतो, अरे या व्यक्तीला काहीच काम नाही आहे, हा दररोज मला फोन करतो किंवा ही मला दररोज फोन करते किंवा हा मला दररोज मेसेज पाठवतो, ही मला मेसेज पाठवते, परंतु आपण त्यांना काय करत असतो, त्यांचा तिरस्कार करत असतो. बघा अशी माणसं सापडून मिळत नाही, भेटत नाही. कारण जे घडणार आहे ते घडतच असतं आणि जे घडणार नाही ते कधीही घडत नाही. अशा प्रकारचा ज्यांच्या बुद्धीचा निश्चित झालेला आहे त्याला कधीही कसलीच चिंता सतावत नाही. अहो जे घडणार आहे ते घडून जाणारच आहे ना, कोणासाठी थांबणार आहे का? नाही आहे. समर्थ म्हणाले, होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. म्हणून प्रत्यक्षात गरजेपुरता आपला देह नसावा. आपण स्वतःहून स्वतःला पाहिलं पाहिजे. आपण कोणाच्या मदतीला धावून गेलेलो आहोत. नात्यांना नेहमी बोलकंच ठेवा. अबोल नात्यात बघा प्रत्यक्षाने मजा नसते. मग ते नातं मैत्रीचं असो किंवा प्रेमाचं असो. कारण नात्यांशी आपण बोललं पाहिजे ना. कारण नातं असं असतं की ते सुखदुःखामध्ये सामील होत असतं. एखाद्याच्या प्रसंगावर बघा प्रत्यक्षपणे जर आपण बोलायला गेलो, कोणाच्या घरावर सुख असतं, कोणाच्या घरामध्ये दुःख असतं, त्यावेळेला नातेवाईकच प्रत्यक्षपणे हजर असतात. मग जर आपण त्यांच्याशी बोललंच नाही तर ती व्यक्ती पुढच्या वेळेला हजर होईल का हो? नाही होणार. त्यांच्याशी मनमोकळेपणाने आपण बोललं पाहिजे. कारण एक प्रकारे मैत्रीचं नातं हे असं घट्ट असतं ना, तसं आपल्या नातेवाईकमध्ये नातंसुद्धा घट्ट असणं गरजेचं आहे. आपण फक्त काय विचार करतो, अरे ही व्यक्ती मला विचारत नाही मग आम्ही का म्हणून जाऊ, ही व्यक्ती आमच्या घरात येत नाही मग आम्ही का त्यांच्या दारात जाऊ, असे विचार मनामध्ये येत असतात. बरोबर की नाही? कारण लोक बोलणारी असतात, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करायचं. आपल्याला जेव्हा गोष्टी खरं वाटतात, परंतु जेव्हा तुमची चुकी नसतानाही तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्यांचे चांगले दिवस काही वेळ पुरेसे मर्यादित आहेत. आता आपली चुकीच नाही आहे ना, तरीसुद्धा लोक बोलणारीच आहेत ना, मगाशी भाग दिलेला आहे. मग आपल्यावरच अन्याय का होतो, आपल्यावरच का सर्व येतं? हे मी कार्य केलेलं नाही आहे तरीसुद्धा माझ्यावरच येतो. मग अन्याय कुठपर्यंत सहन करायचा? अहो आपल्याला एवढं माहिती आहे की यामध्ये माझी चुकी नाही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचं उत्तर आपल्याला निश्चित प्राप्त होईल. परंतु आपण सत्याच्या मार्गावर जर गेलो तर अन्यायापासून न्याय नक्कीच मिळेल. कदापि बघा प्रत्यक्षपणे सत्यपणा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. शरीर जितकं फिरत राहील तेवढं स्वास्थ्य राहतं आणि मन जितकं स्थिर राहील तेवढं शांत राहतं. आता विचार करा, आपलं शरीर आहे, जर व्यायाम केला नाही, कुठे इकडे तिकडे फिरला नाही तर शरीर बघा आपलं जाड होतं, हातापायाला मुंग्या येतात, काम करावं असं वाटत नाही. परंतु जर मन स्थिर असेल तर ते शांत राहतं. कसा विरुद्ध भाग दिलेला आहे. मन जर इकडे तिकडे फिरत असेल, मन चंचल असतं. रिमोटच्या बटनाप्रमाणे मन इकडे तिकडे फिरत असतं. बटन दाबलं की चॅनल बदललं तसं आपलं मन आहे. वाऱ्याच्या वेगापेक्षा आपलं मन बघा, एक सेकंदाला तो अमेरिकेला जाऊन पोचतो. म्हणजे विचार करा, एवढ्या मनाला ताकद आहे. वाऱ्यापेक्षा जास्त सामर्थ्य त्याला प्राप्त करून दिलेलं आहे. मग प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, आपण जर स्थिर राहिलं तर पूर्णतः आपल्यामध्ये शांतता निर्माण होईल. म्हणून मन चंचल नसावं, अस्थिर नसावं. आपले विचार सरळ असले की आयुष्यात येणारी वळणं कितीही वाकडी असली तरी काहीही फरक पडत नाही. म्हणून विचाराची पद्धत चांगली असली पाहिजे. विचार जर तुमचे उत्तमाचे असतील, सरळ असतील, तर आयुष्यात कितीही प्रकारचे रस्ते असू दे, वाकडे तिकडे असू दे, वळणावळणाचे असू दे, त्या वळणावळणाच्या मार्गावरून बघा प्रत्येकाने आपला प्रवास हा सुखकरच होईल, एवढं मात्र निश्चित आहे. कानावर जेवढा आपण विश्वास ठेवता ना, त्यापेक्षा जास्त डोळ्यांवर ठेवा. कारण ऐकलेलं खोटं असू शकतं, पण बघितलेलं अजिबातच नाही ना. म्हणून कान, नाक, डोळे प्रत्यक्षपणे आपल्याला त्वचेंद्रिय दिलेले आहेत ना, सर्व दिलेत ना, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय दिलेली आहेत. मग त्यांचा वापर आपण उत्तमोत्तम करणं गरजेचं आहे. डोळ्यांवर विश्वास आणि कानांवर नक्कीच विश्वास असणं गरजेचं आहे. परंतु आपण गरजेवेळी इतरांच्या सुखदुःखाला, इतरांच्या कार्याला नेहमी हजर राहणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.